राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवून दिल्लीतल्या तालकटोरा स्टेडियमवर थोरले बाजीराव पेशवे, मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे यांचे पूर्णाकृती पुतळे उभारायची मागणी केली आहे. पवारांनी पत्रातून बाजीराव पेशव्यांचा पुतळा उभारायची मागणी केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्यामुळे शरद पवारांचं हे पत्र अनेक अर्थानं वेगळं आहे. काय म्हणतात शरद पवार पत्रांमध्ये, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पवारांनी आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदींना अनेक पत्र पाठवली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं साखर कारखाने, ऊस उत्पादक, साखर उत्पादक, महाराष्ट्रातील बिल्डर यांना मदत करण्याची मागणी असायची. पण पवारांनी पाठवलेल्या ताज्या पत्रात मात्र दिल्लीतल्या साहित्य संमेलनाचा संदर्भ आहे. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं होतं, त्याबद्दल पवारांनी त्यांचे आभार मानलेत. त्याचवेळी ज्या तालकटोरा स्टेडियमवर हे साहित्य संमेलन भरलं होतं, त्याच स्टेडियमवर थोरले बाजीराव पेशवे, मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे यांचे पूर्णाकृती पुतळे उभारायची मागणी केली आहे. मुळात ही मागणी साहित्य संमेलनाचे संयोजक सरहद संस्थेनं केली आहे. त्या मागणीला पवारांनी पत्राद्वारे दुजोरा दिलाय. मराठ्यांनी दिल्लीवर थोरले बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली पहिली स्वारी केली. त्यावेळी त्यांनी तालकटोरा स्टेडियम असलेल्या भागातच पहिली छावणी उभारली होती. त्यावेळी मल्हारराव होळकर पेशव्यांचे सरदार यांच्या समवेत होते. मराठ्यांच्या दिल्ली स्वारीच्या देदीप्यमान इतिहासाला उजाळा मिळावा यासाठी याच स्टेडियमवर मराठा सेनानींचे पूर्णाकृती पुतळे उभारायची मागणी साहित्य संमेलनाला उपस्थित राहिलेल्या अनेक साहित्यिकांनी केली. पवारांनी पंतप्रधान मोदींना पत्र पाठवून साहित्यिकांच्या विनंतीचा विचार करण्याची मागणी केली आहे. संबंधित तालकटोरा स्टेडियम दिल्ली महापालिकेच्या अखत्यारीत येतं. पुतळे उभे करण्यासाठी महापालिकेच्या काही परवानग्या लागतात. याबाबत अश्वारूढ पुतळे बसवण्यासाठी आवश्यक त्या परवानग्या देण्यासाठी दिल्ली सरकार आणि एन डी एम सीला निर्देश देण्याबाबत आपण सांगावं अशी मागणी शरद पवारांनी पत्रातून पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे केली आहे. शरद पवारांनी केलेल्या मागणीची दखल नरेंद्र मोदी घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.